वाहतूक नियंत्रक 40 वर्षीय महिलेने चक्क एसटीच्या मासिक पास अधिक दराने विकल्याची बाब मोझरी बसस्थानकात उघड झाली आहे. 9 डिसेंबर 2025 दरम्यान ही अफरातफरीची घटना घडली. या प्रकरणी धम्मरत्न डोंगरे, राहणार अकोला यांच्या तक्रारीवरून तिवसा पोलिसांनी दिनांक 20 जून रोजी 40 वर्षीय महिला वाहतूक नियंत्रक, राहणार अमरावती यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. या महिलेने 1,05,460 रुपयांचा अपहार केल्याचे नमूद आहे. एसटी महामंडळाकडून सवलतीच्या दरात मासिक पास दिल्या जातात. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या मासिक पासमध्ये या 40 वर्षीय महिलेने घोळ केला. एफआयआरनुसार या महिलेने खोटी दस्तावेज आणि खोट्या नोंदी घेतल्या. तिने बेकायदेशीर, नियमबाह्य आणि स्वतःचा फायदा करून घेण्याच्या उद्देशाने मासिक सवलत पासेसवर मूळ मूल्यापेक्षा जास्त मूल्याचे शिक्के मारले आणि विद्यार्थी मासिक सवलत पासेसची अवैध विक्री करून तो अपहार केला. ही रक्कम तिने स्वतःच्या फायद्याकरिता वापरल्याचे तक्रारीत नमूद आहे. ही बाब उघड होताच विभागीय नियंत्रकाकडून चौकशी करण्यात आली. अहवालात तिच्यावर अफरातफरीचा ठपका ठेवण्यात आला. त्या आधारे तक्रार नोंदविण्यात आली. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, जिल्हा अमरावती.